सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यात सुप्रसिद्ध ऐतिहासिक वांगी गाव येतं. या गावामध्ये पंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वांगी गावामध्ये हा सण साजरा करत असताना ऐतिहासिक परंपरा लाभलेला आणि आजतागायत सुरू असणारा पतंग अर्थात वावडी हवेमध्ये सोडून तमाम जिल्ह्यामध्ये आनंद सोहळा द्विगुणित करणारा हा सण, हा वावडी म्हणजेच पतंग सोहळा जगावेगळा ऐतिहासिक दखलपात्र घेण्यासारखा आहे. या गावामध्ये मोठमोठ्या वावड्या, साधारणपणे त्यांची पस्तीस फूट ते चाळीस फूट उंची, दहा ते पंधरा फूट रुंदी असणारे पतंग म्हणजेच वावडी उडवण्यासाठी प्रचंड वाद्यसंगीत, ढोल ताशा याच्या साक्षीनं गावातून मिरवणूक काढून हा उत्सव वांगी गावात साजरा केला जातो. हा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी करमाळा तालुक्यातनं आणि सोलापूर जिल्ह्यातनं हजारो माणसं गोळा होत असतात. ऐतिहासिक पतंग उडवण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. आज हा आनंद साजरा करत असताना संपूर्ण गाव, तालुका एकत्र होतो. आपली ऐतिहासिक परंपरा मनापासून जोपासत संपूर्ण समाजाला आपलंसं करत असतो. या सोहळ्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली असल्यानं गावातला प्रत्येक कुटुंब जीवाभावानं ही परंपरा जोपासत आहे.